ती आली होती फक्त 4 वर्षांची असताना. गेल्या 35 वर्षांपासून ती नांदणीच्या मठाचा जीवन बनली. ती केवळ एक हत्तीण नव्हती, ती गावकऱ्यांची लेक होती. तिचं नाव होतं महादेवी. पण सोमवारचा दिवस तुटलेल्या नात्यांसारखा गेला. सर्वोच्च न्यायालयाच्या अंतिम निर्णयानंतर महादेवीला अखेर नांदणी सोडावी लागली. गुजरातला हलवण्याचा आदेश मान्य करत संध्याकाळी तिची मिरवणूक सुरू झाली. त्या मिरवणुकीत एक क्षण असा आला, महादेवीचे मोठाले डोळे पाणावले होते. ती हळूहळू चालत होती, पण तिच्या पावलांमध्ये एक न बोलता जाणवणारी वेदना, जणू तिच्याही अश्रूंनी गावाला निरोप दिला. रस्त्यांच्या दुतर्फा उभे असलेले ग्रामस्थ, वृद्ध, महिला आणि लहान मुले, प्रत्येकाच्या डोळ्यातून अश्रूंचा पूर वाहत होता. मठात महंत स्वस्तिश्री जीनसेन भट्टारकांचे डोळेही भरून आले होते. हळूहळू चालणारी ती मिरवणूक तणावात बदलली. घोषणा, अस्वस्थता आणि अचानक पोलिसांवर दगडफेक सुरू झाली. पण त्या सगळ्यात महादेवीचा निशब्द करणारे अश्रू तो सगळ्यांना खोलवर हादरून गेला. महादेवी गेली, पण तिची आठवण, तिचा स्पर्श, तिचा शांत व प्रेमळ स्वभाव या गावाच्या हृदयात सदैव कोरलेला राहतो. ती आता नांदणीमध्ये नाही, पण नांदणी तिच्यात अजूनही जिवंत आहे. News Dotz मी अंशु काशी.